प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र इकडे ज्या वेळेला खूप मोठा सत्याचा उलगडा होणार त्यावेळेला सागर नेहमीप्रमाणे मुक्ताच्या बाजूने ठाम उभा राहणार आहे आणि प्रत्येक वेळेला गैरसमज करून मुक्ताबद्दल सागरने जे काही सगळं केलंय त्यासाठी माफी मागणार आहे आणि यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे ते म्हणजे आता मात्र मुक्ताच्या हातामध्ये असलेलं लकीचं पॅरेंटल रिपोर्ट. आता हे रिपोर्ट असे आहेत की जे गर्भ आहे त्या गर्भाचं आणि जो बाप आहे त्यांचं DNA match करून हे मॅच झालं तर लकीचे पॅरेंटल रिपोर्ट हे त्या मुलासोबत मॅच झालेच म्हणजेच ते मूल लकीचं आहे हे सिद्ध करायचं असतं. पण या सगळ्यामध्ये सावनी आणि लकी मिळून हे रिपोर्ट खोटे करण्याचा प्रयत्न करणार असतात, पण त्यात सुद्धा आता मात्र सागर या दोघांना रंगेहात पकडणार असतो, कारण कुठेतरी सागरच्या बॅक ऑफ the mind त्याला ही गोष्ट माहिती असते की काहीही झालं तरी मुक्ता कुणालाही निर्दोष अशा व्यक्तीला दोषी सिद्ध करू शकत नाहीत. असा विचार करत सागरने आता काय युक्ती केली, खरं तर मुक्ताने जरी रिपोर्ट आणले असले तरी सागरने काय युक्ती केली ती या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मुक्ताने आरतीला बोलवलेलं असतं आणि मुक्ताने आरतीला सांगितलेलं असतं की तू एक काम कर, मी लकीचे आणि तुझे पॅरेंटल रिपोर्ट करण्यासाठी मेडिकलमध्ये म्हणजे आपल्या इकडे आता आपल्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, त्यामुळे जवळच्याच हॉस्पिटलमध्ये जिथे कुणालाही सुगावा लागणार नाही असे मी तुझे आणि इकडे याचे रिपोर्ट काढेन. फायनली दोघांचे रिपोर्ट काढण्यासाठी दोघं जातात खरे, पण त्यानंतर सावनीने सांगितलेलं असतं लकीला तू काळजी करू नकोस, एकदा का रिपोर्ट मुक्ताकडे आले ना की ते बदलायचं काम माझं, पॉझिटिव्हचे निगेटिव्ह रिपोर्ट मी ऑलरेडी सर्च करून ठेवेन किंवा ऑलरेडी मी निगेटिव्ह रिपोर्ट आणून ठेवेन. आता इकडे मुक्ता ज्या वेळेला रिपोर्ट येतात ते रिपोर्ट मुक्ता पाहते. मुक्ता ते रिपोर्ट पाहते त्यावेळेला ते रिपोर्ट पॉझिटिव्ह असतात. मुक्ता विचार करते आता हे रिपोर्ट मी सागरला दाखवणार आणि त्यानंतर लकीचा सगळ्यांच्या समोर पर्दाफाश करणार. पण इकडे सावनीचा प्लॅन असा असतो की काहीही झालं तरी हे रिपोर्ट मुक्ताने खोटे तयार केलेत असं सिद्ध करून आपण आता खरे रिपोर्ट आपण म्हणजे खोटे रिपोर्टला खरे दाखवायचे असा सावनीचा प्लॅन असतो. इकडे मुक्ता ते रिपोर्ट घेऊन आता सगळ्यात पहिले लकीकडे येते. लकीला विचारायला की जर का अजूनही त्याला कोणत्या गोष्टीचा पश्चाताप झाला असेल तर त्याने या सगळ्यामध्ये हा सगळ्या फंदात न पडता डायरेक्ट आरतीची माफी मागावी आणि माफी मागून या सगळ्यामध्ये त्याने एकदा पुन्हा सिद्ध करावं की तो त्या मुलाचा बाप आहे. मग हे रिपोर्ट वगैरे सगळ्यांच्या समोर आणून काही करण्याचं कारण नाहीये. मग मुक्ता सांगते हे बघ लकी, तुझे हे रिपोर्ट, ते मूल तुझं आहे सिद्ध झाले, लकी म्हणतो, वहिनी तू का या सगळ्यामध्ये मला अडकवायला निघालेली आहेस? तू माझी वहिनी आहेस, ती एक साधी असिस्टंट आहे, तरी सुद्धा माझी बाजू न घेता तू तिची साथ देतेस हे मला काही पटत नाहीये. त्यावरती मुक्ता म्हणते, बघ ती असिस्टंट असू दे नाहीतर ती अजूनही कुणी असू दे, ती माझ्याकडे कामाला असू दे किंवा ती माझ्याकडे कामाला नसू दे किंवा आपल्या घरातली कामवाले बाई असू दे, ज्याच्यावरती अन्याय झालाय तो अन्याय मी नाही सहन करू शकत. लकी, तू मला एक गोष्ट सांग, ती शिकलेली मुलगी आहे आणि तू जर का या सगळ्यामध्ये ही जबाबदारी घ्यायला तयार असशील तर मी तुझ्या दादूसला सांगते आणि दादूसला सांगून तुला या सगळ्यामध्ये मी जॉब देण्याचा प्रयत्न करेन आणि जॉब दिल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये मी तुला आणि आरतीचं लग्न लावून देईन. आरती पण सेटल आहे, ती माझ्या क्लिनिकमध्ये जॉब करते, तू दादूसच्या ऑफिसमध्ये ॲज अ मालक जॉब कर आणि दोघांचं लाईफ सेटल होईल. असं म्हणल्यावरती आता मात्र लकी विचार करतो, याच्यातच मुक्ताला मला अडकवायला पाहिजे. म्हणजे आता ती जर का हे रिपोर्ट घेऊन या सगळ्यामध्ये मला अडकवते आहे तर हे रिपोर्ट तिच्याकडून काढून घेऊन मी हिलाच अडकवणार. आणि लकी म्हणतो, ठीक आहे वहिनी, तुझं म्हणणं मला मान्य आहे, तसंही हे रिपोर्ट दाखवल्यावरती दादूस तर माझ्यावरती चिडणारच आहे, काहीही झालं तरी दादूस मला बोलणारच आहे, त्यामुळे मी ना तुझी डील स्वीकारायलाच तयार आहे. यावरती मुक्ता म्हणते, म्हणून नको डील स्वीकारूस, तुझं बाळ आहे, तुझं तिच्यावरती प्रेम आहे म्हणून स्वीकार. लकी म्हणतो, हो वहिनी, मला कुठेतरी पश्चाताप झालेलाच आहे, तिला मी सांगितलं खरं की हे बाळ माझं नाही, पण माझ्या जीवाला खूप यातना झाल्या, मला खूप त्रास झालाय आणि त्यामुळे आता मात्र मी हे बाळाचा स्वीकार करतोय. पण एक काम करूया की हे रिपोर्ट तू मला दे, मी हे रिपोर्ट माझ्याकडे ठेवेन आणि त्यानंतर मग मी स्वतःनं सरप्राईज देईन आरतीला आणि दादूसला. असं म्हटल्यावर ते मुक्ता आता ते रिपोर्ट देते आणि लकी ते रिपोर्ट घेतो. लकीला वाटतं ही एक कॉपी आपण घेतली की संपलं, आता ज्या वेळेला सावनी खोटे रिपोर्ट आणेल त्याच वेळेला हे सगळं करता येईल आणि मुक्ताला तोंडावरती पाडता येईल, असा लकीचा प्लॅन असला तरी इकडे मुक्ता लकीचा हा प्लॅन हाणून पाडणार असते, ह्याची लकीला कल्पना नसते. मग मुक्ता म्हणते, ठीक आहे, तू एक काम कर, या सगळ्यामध्ये आता मात्र तू महत्वाचा आहेस आणि तू म्हणून हे सगळे रिपोर्ट तुझ्याकडे ठेव. असं म्हटल्यावर ते मग आता मुक्ता ते रिपोर्ट देते, तिकडून निघून जाते. मुक्ताने जरी लकीवरती विश्वास ठेवला असला तरी आरतीच्या बाबतीत ती कोणती रिस्क घेऊ इच्छित नसते, म्हणून मुक्ताकडे एक कॉपी ऑलरेडी असते. आता मात्र या सगळ्यामध्ये मुक्ता तिकडून निघून जाते. लकी ते पेपर घेतो, ते फाडून टाकतो, सावनीला सांगतो की मी ते पेपर फाडून टाकलेले आहे, तू एक काम कर, आता मात्र तू जर मला खोटे रिपोर्ट आणून दे. सावनी म्हणते ठीक आहे. मग तोपर्यंत इकडे आता येतो आणि आता तो सागरला भेटतो. सागरला येऊन लकी सांगायला लागतो, मला तुला दादूस काहीतरी सांगायचं आहे. यावरती सागर म्हणतो, तुला मी सांगितलंय ना, रिपोर्ट येऊ दे, मग जे काही खरं खोटं आहे ते आपण करूया. यावरती लकी म्हणतो, दादूस वहिनी माझ्याकडे डील घेऊन आली होती, म्हणजे वहिनी इतक्या खालच्या पातळीला उतरेल असं मला वाटलं नव्हतं. यावरती सागर म्हणतो, का रे काय झालं? यावरती मग मात्र आता इकडे सांगायला खोटं खोटं लकी लागतो आणि लकी खोटं खोटं बोलत म्हणतो, वहिनी माझ्याकडे आली होती, ॲक्च्युली माझे रिपोर्ट निगेटिव्ह आलेले आहेत, तर वहिनी मला सांगत होती की हे रिपोर्ट मी कसे पॉझिटिव्ह करीन हे तुला कळणार पण नाही. यावरती सागर म्हणतो, काय मुक्ता असं म्हटली? मुळातच सागरला मुक्तावरती पूर्णपणे विश्वास असतो की मुक्ता असं काही करणार नाही, पण हा लकी जो मूर्ख आहे त्याला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये आपण आता मुक्ताबद्दल दादूसचे कान भरतोय आणि तो कान भरतच असतो. आणि तो म्हणतो, हो मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की वहिनी माझ्याकडे आली आणि मला डील दिले, तिने मला सांगितलेलं आहे की तू गुपचूपपणे आरतीसोबत लग्न कर, नाहीतर हे खोटे रिपोर्ट मी आणेन आणि हे खोटे रिपोर्ट मी सगळ्यांना दाखवेन आणि सांगेन की हे लकीचंच मूल आहे. मला माहीत नाही वहिनी असं का वागते, वहिनी खूप चांगली आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांवरती किती प्रेम करते, पण तरीसुद्धा ती आपल्यासोबत असं का वागते मला खरंच काही कळत नाहीये, असं म्हणत नालायक लकी खोटं खोटं बोलायला लागतो. तेव्हा ते सागर म्हणतो, तू एक काम कर, तू ते रिपोर्ट मला दाखव बरं, कोणते जे रिपोर्ट तुला मुक्ताने दिले होते आणि तुला म्हटली होती ते. यावरती लकी म्हणतो, हे काय दादूस, हे घे ते रिपोर्ट, असं म्हणत तो ते रिपोर्ट सागरच्या समोर आदळतो. त्यावरती इंद्रा म्हणते, बघितलंस, हे निगेटिव्ह आलेत ना रिपोर्ट, हे जर का रिपोर्ट निगेटिव्ह आले असतील तर या सगळ्यामध्ये का बरं मुक्ता त्याच्यावरती माझ्या मुलावरती हा सगळा आरोप करती आहे. यावरती आता इकडे लकी सांगतो, मी तेच सांगतोय ना, मुक्ता वहिनीला समाजसेवेचा किडा आहे, तिला असं दाखवायचं असेल आणि तिला तिच्या हाताखाली तिची सून आणायची, जाऊबाई म्हणून तिच्या ह्याला आणायचं असेल तर ते काही नाही, मीच या घरात राहत नाही, माझ्यामुळे दादूचा संसार नको बिघडायला. यावरती सागर म्हणतो, तू एक मिनिट थांब, तू कोणताही निर्णय असाच घेणार नाहीयेस. पण सागरच्या मनामध्ये शंका असते की मुक्ता इतक्या खालच्या पातळीला जाणार नाही, खोटे रिपोर्ट वगैरे तयार करणार नाही. मग मुक्ता तितक्यात येते. मुक्ता आल्यावरती सागर म्हणतो, मुक्ता रिपोर्टचं काय झालं? यावरती लकी सांगायला लागतो, वहिनी बोल ना, रिपोर्टचं काय झालं? यावरती मुक्ता म्हणते, लकी आता मी नाही बोलायचंय, तू बोलणार आहेस, रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. यावरती लकी म्हणतो, वहिनी तू खोटं बोलतेस, रिपोर्ट निगेटिव्ह आलेत. आता मुक्ता म्हणते, काय रिपोर्ट निगेटिव्ह आलेत? मग आता मुक्ता ते रिपोर्ट पाहते. सागर म्हणतो, हे काय रिपोर्ट? मुक्ता सांगते, काहीतरी गडबड आहे, मी लकीला जे रिपोर्ट दिले होते ते रिपोर्ट पॉझिटिव्ह होते. लकी म्हणतो, नाही. आता बापू आलेले असतात, बापू म्हणतात, काय चाललंय हे मुक्ता? यावरती चिडलेला सागर आता लकीच्या एक सणसणीत थोबाडीत देतो. कुणालाच कळत नाही आतापर्यंत लकीची बाजू घेणारा सागर इतका हायपर का झालाय आणि त्याने लकीच्या थोबाडीत का दिले? मग मात्र आता इकडे इंद्रा म्हणते, काय रे काय झालं, तू कणाला त्याला मारलंस? यावरती आता लकी म्हणतो, म्हणजे वहिनीच्या बोलण्यात तू पण आलास ना, तुला पण असंच वाटतंय ना मी चुकीचं आहे? यावरती सागर म्हणतो, वहिनीच्या बोलण्यात नाही आलेलो आहे, मी प्रत्यक्ष रीतीने तुझं आणि सावनीचं बोलणं ऐकलंय. तू हे पेपर सावनीच्या मदतीने तयार करून घेतले आहेस ना, मी सगळं सगळं पाहिलेलं आहे. लकी, तू इतक्या खालच्या पातळीला जाशील असं मला खरंच वाटलं नव्हतं, कारण मुक्तावरती मी विश्वास ठेवायला हवा होता. मी मूर्ख आहे खरं तर, मी माझ्यापेक्षा जास्त चांगला मित्र त्यांचा मित्र त्यांना ओळखतो हे आता मला मान्य करायला पाहिजे. मी खूप मोठा मूर्ख होतो जो एकदा चुकी होऊन सुद्धा तुझ्यावरती विश्वास ठेवला. मी सावनीचं आणि तुझं बोलणं ऐकलं. यावरती आता मात्र लकी गडबडतो. त्यावरती आता इकडे लकी म्हणायला लागतो, नाही सावनीने मला ते असं. यावरती सागर म्हणतो, तू काय बोळ्याने दूध पितोस का मूर्खा? तुला सावनीने काहीही सांगायला आणि तू सावनीचं काहीही ऐकायला ते काही नाही. आता तुझ्याकडे फक्त आणि फक्त दोनच ऑप्शन असतील. सगळ्यात महत्त्वाचा ऑप्शन आहे तो म्हणजे या सगळ्यामध्ये तू एकतर आरतीसोबत लग्न करायचं आणि जर आरतीसोबत लग्न करायचं नसेल तर माझं घर सोडून निघून जायचं. या घरात तुला थारा नाहीये. लकी म्हणतो, माझं घर म्हणजे इथे माझं काहीच नाहीये का? यावरती सागर म्हणतो, होतं, पण इथे फक्त खऱ्या माणसांना जागा असते. यावरती इंद्रा म्हणते, सागऱ्या तू काय बोलतोयस? अरे पण ते रिपोर्ट कशावरून हे खरे असतील? यावरती मुक्ता म्हणते, या सगळ्याचा पण माझ्याकडे पुरावा आहे. यावरती इंद्रा म्हणते, तू का माझ्या मुलाला या सगळ्यामध्ये अडकवायला निघालेस? आत्तापर्यंत सागऱ्या त्याच्या बाजूने होता, पण तू सागऱ्याला पण भडकवलंस. तू बरोबर नाही करतेस मुक्ता, असं म्हणत इंद्रा मुक्ताला बोलते. पण मुक्ता आता स्वतः डॉक्टरांना घेऊन येते. डॉक्टरांना घेऊन आल्यावरती मग मुक्ता सांगते, तुम्ही जे काही आहे ते सगळं ह्यांना खरं खरं सांगा. मग डॉक्टर सांगायला लागतात, हो ते मूल लकीचंच आहे, म्हणजे पॅरेंटल रिपोर्ट त्याचे पद्धतशीर आलेले आहेत, म्हणजे हे रिपोर्ट त्याचे खरे आहेत, ते मूल लकीचं आहे, आरती आणि लकीचं आहे. डॉक्टरांनी सांगितल्यावरती सागर म्हणतो, आता मम्मी तुला अजून काही मुक्ताबद्दल बोलायचं आहे का? अजूनही तुमचा कोणाचाही मुक्तावरती विश्वास नाही आहे का? यावरती लकी म्हणतो, हो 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 आहे ते मूल माझं, पण आजकाल काय हे सगळं कॉमन झालंय. या सगळ्यामध्ये जर का एखाद्याचं अफेअर असेल आणि हे झालं तर त्यांची सामंजस्याने हे सगळं करून जायचं ना. पण वहिनीला प्रामाणिकपणाचा किडा चावलाय ना, वहिनीला ह्या प्रामाणिकपणाच्या किड्यामुळे आम्ही काय या सगळ्यामध्ये अडकायचं, असं म्हणत आपली असली अवकात दाखवत आता लकीने मी आरतीला प्रेग्नेंट केलंय तरी पण मी तिच्याशी लग्न करणार नाही असं स्पष्टपणे सांगितलंय आणि जितका अधिकार तुझा ह्या घरावरती आहे तितकाच अधिकार माझा पण आहे, मी कुठे जाणार नाही. सागर खाडकन त्याचं थोबाड फोडतो. बापू तिकडे येतात, तू अधिकाराच्या गोष्टी करतोस का? एक गोष्ट लक्षात घे, जर हे घर माझं असेल ना तर मला सुद्धा असा निर्लज्ज नालायक मुलगा ह्या घरात नको आहे, कारण या सगळ्यामध्ये जर जर माझा मुलगा सागरसारखा असेल तर मी त्याचीच बाजू घेणार, असं म्हणत ते लकीला म्हणतात, तुला सागरने दिलेले दोनच ऑप्शन आहेत तुझ्या हातात, एक तर त्या आरतीसोबत लग्न करायचं किंवा हे घर सोडून जायचं. लकी चिडतो आणि मुक्तावहिनी तुला मी बघून घेईन. सागर म्हणतो, तुझ्या तोंडी ही भाषा सोबत नाही, रस्त्यावरती आल्यावरती तुला ज्या वेळेला दोन वेळच्या जेवणाची मोहताब होईल ना तेव्हा तुला कळेल. आणि एक गोष्ट लक्षात घे, आज तू त्या आरतीला फसवलंय, असं कोणी तुझ्या बहिणींना फसवलं तर काय करशील तू? यावरती इंद्राचे डोळे उघडतात आणि सागऱ्याबरोबर बोलतोय, लकी तू चुकलास, आपली कोमल आहे, आपली स्वाती आहे, त्यांच्यासोबत असं कोणी केलं तर लकी तू चुकलास, असं म्हणत लकीची खरडपट्टी निघालेली असते.